नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला गाजवणाऱ्या ज्येष्ठ कलाकाराने अचानक या जगातून एक्झिट घेतल्याने संपूर्ण कला विश्वावर व त्यांच्या कुटुंबातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपके हे कोण, हम साथ साथ है, प्रेम रतन धन पायो यासारख्या चित्रपट सिनेसृष्टीला देणारे दिग्गज बॉलिवूड निर्माते राजकुमार बडजात्या यांचं वृद्धापकाळाने हार्ट अटॅकने निधन झालेलं आहे. त्यांनी सर एच एन रिलायन्स हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. राजकुमार यांच्या पश्चात पत्नी सुधा बडजात्या, मुलगा सूरज बडजात्या असा आप्त परिवार आहे. राजकुमार बडजात्या यांनी हम आपके है कौन, हम साथ साथ है, विवाह, प्रेम रतन धन पायो यासारख्या सुप्रसिद्ध सिनेमाची निर्मिती केली होती. त्यांचा शेवटचा सिनेमा दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झाला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सिनेनिर्माते राजकुमार बडजात्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.